आज आ, आ, फुले शाहू आंबेडकर यांना मानणारे जे जे कुणी आहेत या राज्यात देशात आणि बाहेर देशाबाहेर त्या सगळ्यांच्या दृष्टीनं एक मोठी आनंदाची बातमी आहे अठराशे अठ्ठेचाळीस साली या देशामध्ये पहिली मुलींची शाळा सावित्रीबाई फुले यांनी भिडेवाड्यामध्ये सुरू केली कालांतराने अर्थात सावित्रीबाईंच्या अनेक शाळा ज्या आहेत महात्मा फुले आणि त्या दोघांनी पुण्यामध्ये काढल्या परंतु कालांतराने जे आहे त्या तिथल्या सगळ्या इमारती पण जीर्ण झाल्या आणि बिल्डरने जे आहे त्याचा सगळ्या ताबा घेऊन तिथे काही बिल्डिंग्स वगैरे बांधायला सुरुवात केली दोन हजार दोन तीनला या सगळ्या गोष्टी आमच्या लक्षात आल्या खूप आणि तेव्हापासून हा लढा सुरू होता आम्ही स्वत त्या तुझा डेव्हलपर होता त्याच्याबरोबर काही मार्ग निघतो का म्हणून प्रयत्न केले त्यासाठी पुण्यातील प्र काही प्रज्ञावंतांची एक कमिटी पण बनवली बन होती पण यश काही आलं नाही शेवटी चौदा पंधरा वर्षापूर्वी हे सगळं जे आहे म्हणजे ज्या वेळेला महानगरपालिकेने ठरवलं की आता आम्हाला ही जागा घ्यायची आहे तर समोरचे लोक जे होते जो ते दुकानदार वगैरे ते त्यांनी जे आहे ते हायकोर्टात गेले आणि तेव्हापासून हा लढा तिथे सुरू होता अजितदा सुद्धा पूर्वी अनेक मीटिंग याच्यासाठी घेतल्या होत्या जेव्हा एकनाथराव शिंदे आणि फडणवीस यांचं मंत्रिमंडळ अस्तित्वात आलं अलीकडे त्यावेळा मी त्यांना खास विनंती केली की याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे विधानसभेमध्ये सुद्धा याबद्दल प्रश्न उपस्थित केले एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री आणि फडणवीस उपमुख्यमंत्री यांनी तातडीनं सर्व संबंधितांची जी आहे बैठक घेतली नागपूरवर त्यावेळेस अधिवेशन सुरू होतं तिथूनच त्यांनी ती बैठक काही ऑनलाईन होते त्या स्वतः घर आयले आणि त्यांना सांगितलं की आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये इथे जे आहे स्मारक करायचं आहे सावित्रीबाई फुडांचं आणि मग तेव्हापासून जे आहे आणि अलीकडे जे आहे सरकारच्या बाजूनं ॲडव्होकेट जनरल बिरेंद्र सराफ आहे आणि पुणे महानगरपालिकेच्या बाजूनं कुंभकोणीचा आहे हे सगळं ह्या केसमध्ये उभे राहिले काही तारखा पडत होत्या मी सुद्धा समीर भाऊ आम्ही सगळे जे अनेक वेळा त्या हायकोर्टामध्ये सुद्धा हजर राहिलो त्यावेळेला असं सुद्धा झालं की कदाचित काही लोक चर्चा करायला लागले होते की पुरावा काय तिथे शाळा होती त्यावेळेला कैलासवासी हरिनरके यांची खूप मदत झाली त्याने मोठ्या कष्टाने ज्या अनेक पुरावेसुद्धा गोळा केले आणि त्यांना कोल्हापूरच्या प्रध्या, प्राध्यापक मंजुश्री ताई पवार यांची सुद्धा फार मोठी मदत झाली भिडेवाड्यासमोर महात्मा फुले समता परिषदेच्या कार्यकर्ते बांधवानी भगितींनी खूप निदर्शनं केली अनेक वेळा सौर समाजसेवक डॉक्टर बाबा आढाव हे सुद्धा त्या उन्हातानामध्ये त्या निदर्शनामध्ये सामील होत होते शेवटी आज हायकोर्टामध्ये दुकानदारांनी केलेली जी काही केस होती अपील होतं मागणी होती ती हायकोर्टाने फेटाळली आणि म्हणून आमच्या दृष्टीने हा अतिशय आनंदाची आनंदाचा असा दिवस आहे त्याबद्दल मी ॲडव्होकेट जनरल बीरेंद्र सराव साहेब आणि आशुतोष कुंभकोणी साहेब यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब अजितदादा सुद्धा मनापासून मी आभार मानतो आता या ठिकाणी लवकरच जे आहे स्मारक म्हणजे आणखी दुसरं तिसरं न करता आमची कल्पना अशी आहे की त्या ठिकाणी एक शाळाच परत एकदा उभी करायची आणि ती पूर्णपणे मुलींची आणि त्याला नाव सुद्धा असंच द्यायचं सावित्रीबाई फुले यांची पहिली मुलींची शाळा असं त्या शाळेचं नाव असावं शाळाच असल्यामुळे तिथे ज्या एफ सुद्धा प्राप्त होईल मी नुकतंच जे आहे मुख्यमंत्री त्याच्यानंतर एकनाथराव शिंदेनंतर फडणवीस साहेब आणि अजितदादा यांची संपर्क साधला आणि सगळ्यांनी सांगितलं आपण एक फार चांगलं मोनुमेंट जे आहे स्मारक सावित्रीबाई फुल्यांचं या ठिकाणी निश्चितपणे जे आहे लवकरात लवकर उभं करू ही सगळी मागणी जी अने आहे अने, अनेक वर्षाची होती आणि अनेक वर्ष तो लढा चालू होता अनेक त्याच्यामध्ये मिटिंग झाल्या कोर्टामध्ये तारखा पडल्या समजवताचे प्रयत्न झाले परंतु शेवटी ह्या सगळ्याला जे आहे न्यायदेवतेने जे आहे कळू दिला आणि आज खऱ्या अर्थानं जे आहे आम्हाला असं वाटतं की सावित्रीबाई फुलांचं जे एक स्मारक जे आहे आज तिथे निर्माण होईल आणि हा सगळ्या दृष्टीने आणि विशेषतः देशातील महिलांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची अशी गोष्ट आहे की त्यांच्यामुळे महिलांना शिक्षणाची संधी सुरू झाली त्यावेळेला त्यांनी जे कष्ट घेतले त्यांच्यावर दगडफेक शेणाचा मारा सगळ्या काही विवाळा झाले याचं कारण की त्यावेळेस अठराशे अठ्ठेचाळीसची त्यावेळेची गोष्ट की ते सगळे म्हणायचे काही लोक की हे जे आहे आपल्या धर्माच्या विरुद्ध आहे मुलींनी शाळा शिकणं शिक्षण घेणं आणि हे जे आहे धर्म गुरुव्याला नाही आहे काही ठरावे तो मी काय एखाद्या समाजाच्या विरुद्ध बोलत नाही कारण भिडेवाडा म्हणजे भिडे स्वतः ब्राह्मणच होते हा त्यांनी सुद्धा मदत केली याच्यासाठी त्यामुळं फार दूरदृष्टीने जे आहे महात्मा फुले सांगितबाई फुले हे जे काही के काम केलं हे मोठं मोठं पाऊल उचललं त्याच्यामुळे जे आहे आज आपण पाहतो की या देशातल्या मुली शिक्षण घेत आहेत वकील होत आहेत डॉक्टर्स होत आहेत पायलट्स होत आहेत मुख्यमंत्री राष्ट्रपती पदापर्यंत जाता आहेत वेगवेगळ्या उद्योगामध्ये यश मिळवत आहे आणि त्यामुळं मला असं वाटतं की याचं श्रेय जे आहे त्यावेळेला ज्यांनी शिवराळ सहन केली गोटमारा सहन केला त्या फुले दाम्पत्यानं जातो आणि दृष्टीनं आजचा हा दिवस अतिशय महत्त्वाचा आम्हाला वाटतो आणि लवकरच हे स्मारक तयार होईल आणि आपण ते करू असं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांनी जे आहे आताच सांगितलं त्यांचे जे संपर्क साधला त्यावेळेला आणि लवकरच इथे जे आहे आपल्या सगळ्यांना जे आहे ही शाळा पाहायला मिळेल मुलींची सावित्री रुपयांची शाळा कधीपर्यंत स्मारकाचं काम सुरू होईल किंवा पूर्ण असं काही मला मला असं वाटतं की ते, ते फार लवकर होईल कारण याच्यामध्ये संपूर्ण सरकार लक्ष घालत आहे मुख्यमंत्री लक्ष घालत आहेत फडणवीस साहेब लक्ष घालतात हां आणि शिक्षण मंत्री दादा पाटील यांचे सुद्धा मी आभार मानतो कारण त्यांनी सुद्धा जे आहे पहिल्यांदा समजवता करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर जे आहे या केसचासुद्धा जे पाठपुरावा केला म्हणजे या सगळ्यांनी जे आहे त्याच्यामध्ये इंटरेस्ट दाखवल्यामुळे आणि पाठपुरावा केल्यामुळे ते के यश आज शक्य झालेलं आहे म्हणून मी माझ्या वतीनं फुलेशराव आंबेडकरांच्या अनुयायांच्या वतीनं महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं या सर्व संबंधिताचं जे आहे मनापासून आभार मानतो लवकरच हे काम सुरू होईल काही फार अडचणी येईल असं मला वाटत नाही फंड्स वगैरे जे आहेत ते सुद्धा अ, उद, करन, अ, अ, आता मिळतील कारण आता ज्या पुरवणी मागणी आता डिसेंबरमध्ये येतील त्याच्यामध्ये आता जे अजित आता निश्चितपणे त्याची व्यवस्था करतील पुरवणी मागण्यामध्ये त्याच्यामुळे फार काळ आता लागणार नाही फक्त सगळ्यांचे आशीर्वाद आणि सगळ्यांचे प्रयत्न जे आहेत हे फळायला आलेले आहेत आणि हे प्रयत्न जे आहेत आपण शेवटपर्यंत जे आयजोटपर्यंत शाळा उभी राहत नाही आणि पुन्हा एकदा मुली त्या सावित्रीबाई फुलांच्या पहिल्या मुलींच्या शाळेमध्ये जात नाही तोपर्यंत आपण सगळं प्रयत्न करू धन्यवाद अखिल भारतीय महात्मा फुले समजा परिषदेत